आज लक्ष्मीपूजन, दिवाळीचा सण आणि आज धुवाधार पाऊस असा पडतोय चौल विभागात. कारण मेघगर्जनासहित असा पाऊस पडतोय. खूप पाऊस आहे. शेतकऱ्यांचं मात्र खूप नुकसान झालेलं आहे. जी काही भातं अगदी हातातोंडाशी आलेले ह्या पावसामुळे अगदी ती पूर्ण उद्ध्वस्त आता होणार आहेत. कारण गेल्या मे महिन्यापासून पाऊस पडतोय. आज ऑक्टोबर संपायला आला तरी पाऊस त्याच जो जोमाने जोशाने पाऊस पडतो. खूप शेतकऱ्यांचा खूप अगदी याच्यात नुकसान होणार आहे. शासनसुद्धा कुठे कुठे भरपाई आणि कोणला कोणला देणार, असा हा धुवाधार पाऊस पडतो.